नमस्कार, लव्हली स्वरा चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Lakshamicha paulaniमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळतंय, इथे अद्वैत हा चिडलेला असतो, कारण त्याच्या बाबांचा विषय निघाला की तो संवेदनशील होऊन जातो आणि ह्याच गोष्टीवरून कला आणि त्याच्यामध्ये वाद निर्माण झाला. कला त्याला म्हणत असते की काही माणसं काही दिवसात बदलतात, तेही बदलले असतील, मला मान्य आहे मी चूक केली आहे या विषयामध्ये हात घालून बोलून, पण मला माफ कर. इथे अद्वैत आता म्हणतो, जे झालं ते झालं, मला कोणाशी काही या विषयावर बोलायचंच नाही, माझं मन तू दुखवलं आहे या गोष्टीचं मला वाईट वाटतं, असं म्हणत तो कलाचं एकही शब्द न ऐकून घेता तिथून निघून जातो. खाली आल्यानंतर इकडे रजनी काकू छान प्रकारे तयारी करत असते औक्षण करण्यासाठी. जोडप्याने इथे आज पाडवा साजरा करायचा आहे आणि आपल्या घरात एकच तर महत्त्वाचं जोडपं उरलं आहे, ते म्हणजे अद्वैत आणि कला. त्यांच्यासाठी छान प्रकारे सजावट इथे रजनीने करून ठेवलेली असते. ते दोघंजण आल्यानंतर सगळेजण त्यांचं कौतुक करतात. कला तू खूप सुंदर दिसते असं तिची सासू तिला कौतुक करते आणि मग ओवाळण्यासाठी इथे अद्वैतला आबा सांगू लागतात की बस पाटावरती. मग तो पाटावरती बसतो, छान टोपी घालतो. आता इथे कला त्याला ओवाळण्यासाठी पुढे सरसावते आणि कलाकडे तो रागारागाने पाहत असतो. तिच्या एकाही गोष्टीला तो प्रतिसाद देत नाही हे सगळ्यांच्या लक्षात येतं. आणि इथे नैनाला असं वाटत असतं, माझा राहुल एक नंबर कधी येणार, त्याला मी कधी ओवाळणार, म्हणून तिची उत्सुकता ती दारातच उभी असते. आता इथे अद्वैत स्वतःला ओवाळून घेत असतो. कलाच्या चेहऱ्यावरती निराशा आलेली असते, कारण अद्वैतच्या चेहऱ्यावरती हसू नाही, त्याचा चेहरा एकदम निराश झालेला आहे. ती त्याला पेढा भरवण्यासाठी हात पुढे करते, पण तो स्वतःच्या हाताने पेढा मोडतो आणि स्वतःच्या हातानेच ते खातो. ते पाहूनही इथे सगळ्यांना वेगळंच काहीतरी वाटते. पण रोहिणी म्हणते नक्कीच यांच्यामध्ये काहीतरी झालेलं आहे, या गोष्टीचा आपण फायदा घ्यायला हवा असा विचार करून आता ती यांचा शोध लवकरात लवकर लावायलाच हवा असं विचार करते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की इथे निराश अद्वैत सगळं काही पाडव्याचं सेलिब्रेशन करतो आणि गिफ्टही देतो, पण त्या सगळ्या गोष्टीत अजिबात आनंद नसतो हे सगळ्यांना जाणवत असतं. नैना मात्र तिच्या दुःखात असते. इथे आबांना ती जाब विचारत असते की तुम्ही नक्की राहुलला बोलवलं आहे ना, त्याला नक्की फोन केला आहे ना, मग तो आलेला का नाही अजून? पण आबा तिला सांगतात, हे बघ पोरी, मी तुला सांगितलं ना, मी फोन केला होता, तो मला हो पण बोलला आहे, येईलच तो, तू एवढी घाबरून जाऊ नको. नैना मात्र म्हणते की इथे सगळ्यांचं औक्षण झालं आहे, सगळं झालं आणि माझंच बाकी आहे, माझा राहुल कधी येणार, म्हणून ती उतावीळ झालेली असताना आलो मी अशी म्हणत एंट्री इथे राहुल करतो. राहुल सांगू लागतो की तुझ्या हट्टाखातर इथे मला यावंच लागलं, आणि त्याला लगेच पाहिल्या पाहिल्या मला खूप आनंद झाला असं म्हणत सगळ्या घरातल्यांसमोर इथे नैना त्याला मिठी मारते. खरंच तू आल्याने मलाही खूप आनंद झाला, मी तुझी कधीची वाट पाहत होते. हाताला धरून ती त्याला घेऊन येते, चल चल बस इथे असं म्हणत त्याला ती पाटावरती बसवते. आणि मग नैना इथे रजनी काकूच्या हातातलं ताट हे घेते आणि राहुलला औक्षण करू लागते. औक्षण करता करता तो म्हणतो की आता मी आलो आहे ना, सगळं काही कसं छान नीट होईल बघ. आणि ती रागारागाने सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत असते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खरं तर ह्या गोष्टीचा राग असतो की हा वापस आला आहे. आबांना नैनाने ब्लॅकमेल करून त्याला पुन्हा घरात घ्यायला भाग पाडले. रोहिणी तर मात्र खूप खुश असते. ठरल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित चालू आहे, लवकरच हे घर आपण काबीज करूया असा तिचा विचार असतो. कला मात्र संतापलेली असते. नैनाताईने बरोबर आरडाओरडा करून रडून गागून का होईना तिच्या नवऱ्याला ह्या घरात पुन्हा एकदा स्थान मिळवून दिले. मला पण हे अजिबात आवडलेलं नाही. त्यांनी बिझनेसमध्ये चोरी केली, तुला जेलमध्ये टाकलं अद्वैत, हेही मी विसरलेले नाही. आणि त्या मुलीसोबत त्याने अभद्र व्यवहारही केला, तेही मला पसंत नाही. हे सगळ्या गोष्टींनी मला खरंच खूप संताप होतोय. इथे अद्वैत म्हणतो त्यांनी फ्रॉड केलं ते केलं, मी ते विसरू नाही जाईल, पण त्याने त्या मुलीसोबत जे गैरवर्तणूक केलं आहे ते मला अजिबात पटलेलं नाही. आणि आबांनी आता त्याला घरात घेतले म्हटल्यावर मला काही बोलता आलं नाही, पण मी त्याला असं तसं सोडणार नाही, माफ तर अजिबातच करणार नाही, त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागेल. इथे कला म्हणते आपल्या दोघांमध्ये वाद जरी निर्माण झाले तरी आपल्या दोघांचे विचार जुळत आहे. तर तो म्हणतो विचार जुळवून फायदा काय जर आपलं या वादच होणार असेल तर, असं म्हणत तो लगेच झोपायला निघून जातो, डोळे बंद करतो. कला त्याच्याजवळ जाऊन बसते आणि म्हणते हे बघ, मी जे काय बोलले त्या टोकाचं होतं, मला मान्य आहे, मी असं बोलायला नको होतं, तुझ्या भावना दुखवायला नको होत्या, माझ्याकडनं चूक घडली, मला माफ करशील का, असं प्रेमाने इथे कला विचारते अद्वैतला. आता ती तिच्या मनातल्या गोष्टी तिथे त्याला सांगू लागते की मी खरंच चुकीचं वागले, मी इतक्या टोकापर्यंत जाऊन एखाद्याची बाजू घ्यायला नको होती, तुम्हाला आणि सरोज मॅमला मी समजून घ्यायला हवं होतं, याच्यासाठी मला माफ कर. इथे अद्वैतही विचार करतो ही जे म्हणते ते खरंच आहे, खरंच आपण इतकंही टोकाला जायला नको, इतक्या दुःखातनं आजारातनं ही बाहेर आली आहे, पुन्हा ती आपल्यापासून दुरावली तर मग आपण तिच्याशिवाय कसं जगू शकू, असा विचार तो करतो. इथे राहुल मात्र एक चिक्कार खुश असतो आणि स्वतःच्या बेडवर लोळून त्याला इतका आनंद होतो. आलो मी फायनली माझ्या घरात आलो, माझ्या रूममध्ये, माझ्या बेडवरती. नाही ना त्याला म्हणते अरे तुझं काय म्हणतोय, आपलं म्हण ना, हे सगळं आपलं आहे, तू नव्हतं तेव्हा माझं होतं, आता आपलं झालं ते. इथे तो म्हणू लागतो की तुझ्यामुळेच मी ह्या घरात प्रवेश करू शकलो आहे, आता मी बघ काय काय करतो. त्यावेळेला ती म्हणते हो माझी तुला पूर्ण साथ असेल आणि इथून पुढे जे काही करायची प्लॅनिंग ते आपण दोघं मिळून करूया. सगळ्यात पहिले अद्वैत आणि त्या कलाला मी धडा शिकवेल असं राहुल नैनाला सांगू लागतो. आणि त्या आता दोघांचं काही खरं नाही, आता मी त्यांना सळू का पळू करून सोडेल, सगळं काही त्यांच्या हातातनं कसं हिरवून घेतो बघच, असा पण त्याने इथे केलेला आहे.
कला आता सकाळी विचार करते की पुन्हा एकदा याच्याशी गोड बोलून पाहू का, आपल्यातला वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करू का. तोच विचार त्याच्याही मनात असतो. तोही विचार करत असतो की मी इथे कलाशी बोलायला हवं, अबोला धरला तर ती माझ्यापासून दुरावली जाईल, या गोष्टीची जाणीव त्याला आहे आणि तो विचार करत असतो. आणि दोघंही एकमेकांना एकाच वेळी हाक मारतात आणि एकमेकांसोबत बोलायला सुरुवात करतात. झालं गेलं ते विसरून जाऊ, आता आपण आपल्या पुढच्या आयुष्याची जी काही तयारी आहे ती करायला हवी. आणि कालच्या ज्या गोष्टीसाठी कला माफी मागत होती त्यालाही माफ अद्वैत करतो आणि मग दोघंजणं विचार एकसारखा करतात की जे झालं ते झालं, आता सगळं काही विसरून जाऊ. खरं तर बालपणी ज्या घटना घडल्या त्या घटनांनी मी आणि माझी आई किती दुखावली गेली याची कल्पना कुणालाही नसेल. त्या गोष्टीची आता कला इथे माफीही मागते की झालं गेलं, माझ्याकडनंही मी माफी मागते, मी पुन्हा असं कधी वागणार नाही. आणि तितक्यातच त्यांना समुपदेश केंद्रातल्या सरांचा फोन येतो आणि त्यांच्याशी बोलता बोलता अद्वैत म्हणतो, खूप दिवसांनी आठवण काढली. मग ते सर सांगू लागतात, दिवाळी कशी साजरी केली, झाली ना दिवाळी चांगली साजरी, आता लवकरात लवकर मला इथे भेटायला या. आणि मॅडम कुठे आहेत तर कलाही तिथे असते. कलाला बोलण्यासाठी तो मग फोन स्पीकरवर टाकतो. तो ते सांगू लागतात की आता तुम्ही मला आजच्या आजच येऊन भेटा, मला महत्त्वाचं तुमच्याशी बोलायचं आहे, फोनवरती बोलू शकता का, बोला ना, असं इथे अद्वैत सांगतो. पण ते म्हणता नाही, तुम्ही मला दुपारपर्यंत इथे येऊन भेटा. मग ते दोघंही त्यांना होकार देतात. सरोज तिचा मोबाईल विसरून रूममध्ये गेलेले असते, तो टेबलवरतीच राहतो. त्याच वेळेला राहुल खाली येतो आणि तिचा फोन वाजतो. तिच्या फोनवरती ऑफिसचा कॉल असं नाव असतं. तो सरोजचा फोन उचलतो, त्या स्टाफ मेंबरशी बोलू लागतो. स्टाफ मेंबर सांगतात की 100 फायलींवरती सह्या बाकी आहे, मॅडमला लवकरात लवकर ऑफिसमध्ये बोलवायचं आहे म्हणून फोन केला. तर इथे तो रुबाब करू लागतो की इतक्या दिवसापासून काम तुम्ही अर्धवट का केलं आणि तुम्हाला कळत नाही का ऑफिसमध्ये कामं कशी करायची, फायली एवढ्या दिवस पेंडिंग कशा राहिल्या, असं तसं सगळं मोठमोठ्याने बोलू लागतो. जणू काही तो त्या ऑफिसचा मालकच आहे असं तो दाखवू लागतो. आता हीच गोष्ट त्याच वेळेला आबा ऐकतात. आबांना मात्र फार मोठा धक्का बसतो. हा सरोजच्या फोनवरती बोलतोय आणि तेही स्टाफ मेंबरशी इतक्या मोठ्या आवाजात. आबा त्याच्या हातातनं फोन हिसकावून घेतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली सरोजच्या फोनला हात लावण्याची आणि स्टाफ मेंबरशी ह्या आवाजात बोलायचं नाही, तुला अजिबात नॉलेज नाही कुणाशी काय बोलायचं आणि तू कोणत्या अधिकाराने ऑफिसमधल्या गोष्टींमध्ये दखल देत होता. त्यावेळेला तो म्हणतो, इथे फोन वाजत होता म्हणून मी तो उचलला आणि मी बोलत होतो, आपलंच ऑफिस आहे ना, आपल्या ऑफिसमध्ये आपण काय करायला हवं काय नाही हे मलाही माहिती आहे म्हणून मी स्टाफशी बोलत होतो. आबा सांगू लागतात की इथून पुढे तुझा त्या आमच्या ऑफिसशी काही संबंध नाही, आमच्या ऑफिसपासून दूर राहायचं. आणि आबांना चक्कर येते, गरगरल्यासारखं होतं. आबांना खुर्चीवर बसवत आदवेश सांगू लागतो राहुलला की तुझा आणि आमच्या ऑफिसचा काही संबंध नाही, फक्त तुला गिळायला आणि झोपायला जागा दिली आहे तेवढंच काम करायचं, झोपायचं खायचं.
तिथे सरोजही म्हणू लागते, तू जितका मोठा फ्रॉड केला आहे ना त्याची इतकी मोठी शिक्षा तुला द्यायला हवी, पण फक्त नैनाच्या खातीर तुला इथे आम्ही घरात घेतले, त्या नैनाकडे पाहून तुझ्यावरती दया केली आहे, तुला माफ नाही केलेलं आम्ही, आणि आमच्या ऑफिसमध्ये अजिबात तू दखल द्यायची नाही म्हणजे नाही, असं सगळं काही त्याला बजावून सांगण्यात येतं. आणि घरात फक्त खायचं झोपायचं एवढंच काम तू करायचं हेही त्याला तिथे सांगितलं जात असतं. त्याच वेळेला सगळेजण राहुलला बोलताय पाहिल्यानंतर रोहिणी लगेच घाबरून जाते, काय आयडिया करावं हे तिला समजेना. ती लगेच तिथे जाऊन इथे राहुलच्या कानाखाली सटकन मारते आणि म्हणते की तुझी हिंमत कशी झाली वहिनीच्या फोनला हात लावून कॉलवर बोलण्याची, तुला फक्त राहायला जागा मिळाली आहे, तुला इथे कोणीही माफ केलेलं नाही, इथे फक्त राहायचं, तू निघ चल तुझ्या रूममध्ये जाऊन पडून राहायचं, कशामध्ये दखल तू दिलेली इथे कोणालाही चालणार नाही आणि मला तर अजिबातच नाही, असं खडसावून ती सगळ्यांसमोर सांगते आणि त्याला रूममध्ये जायला लावते. इथे मग आबा गरगरल्यावाने होते म्हणून खाली बसतात. त्याच वेळेला सरोज म्हणते तुम्हाला बरं वाटते, डॉक्टरला बोलवू? तर ते म्हणताय वाटेल मला बरं. इथे सरोज म्हणते मला ऑफिसमध्ये महत्त्वाची कामं आहे, मी निघते हां आबा. आबा त्यांना जायला सांगतात, प्रत्येकाने आपापल्या कामाला लागा बरं, माझी काळजी करू नका. आबांना सावरण्याचा अद्वैत प्रयत्न करतो, पण आबा म्हणतात मी आता एकदम व्यवस्थित आहे, माझी काळजी करू नका, तुमची कामे पहा, जा बरं ऑफिसला, असं म्हणत सगळ्यांना ऑफिसला जायला सांगतो. इथे रोहिणी राहुलच्या खोलीमध्ये जाते आणि त्याला म्हणते तू ना खूप घाई करत आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, एवढी घाई चांगली नाही आणि तुझी घाई आत्ता इथे थांबव, मी जोपर्यंत तुला प्लॅन सांगत नाही तोपर्यंत तू काहीही हालचाल करायची नाही. मी पेपर बनवले आहे, त्या पेपरवरती आता सरोज वहिनीच्या सह्या घ्यायच्या बाकी आहे, तू आयडिया कर, ऑफिसमध्ये जा आणि त्या पेपरचं सह्या घे, म्हणजे सगळी प्रॉपर्टी आपली होईल. इथे प्लॅन आता काम करणार ह्या दोघांचा. त्याच वेळेला इथे समुपदेश केंद्रामध्ये अद्वैत आणि कला पोचलेले असतात. मग ते दोघंजणं विचारू लागतात, तुम्ही एवढं अर्जंटली का बोलवलं? समुपदेश केंद्रामध्ये त्यांना सांगितलं जातं की बघता बघता तुम्हाला 6 महिने इथे उलटून गेली, तुमच्या दोघांमध्ये काय चालू आहे आता हे तुम्ही मला सांगा. कला म्हणते आता काय करायला हवं, तुम्ही काय करणार आहे पुढे ते मला सांगा, नाहीतर मी 2 दिवसाचा तुम्हाला वेळ देतो, 2 दिवसात तुमचा काय निर्णय आहे तो मला कळवा, नाहीतर हे डिवोर्स पेपर आहे याच्यावरती सह्या करायच्या आणि थेट निघून जायचं इथून वेगवेगळ्या मार्गाला. आता हे दोघंही काय करावं म्हणून एकमेकाकडे पाहू लागतात. अजूनही ते कन्फ्युजनमध्ये आहे, त्यांना काय करायचं हेच कळत नाही. समुपदेश केंद्रावाले जे आहे त्यांना कळलं आहे की हे दोघंजणं प्रेमात पडले, पण एकमेकाला ते मान्यच करत नाही. आता त्याच्यावर पर्याय म्हणून त्यांनी काय काढले की तुम्ही डिवोर्स पेपरवर सही करा, वेगवेगळ्या मार्गाला निघून जा. हेच सगळं ऐकल्यानंतर आता कला अद्वैत यांना खूप मोठा धक्का बसला आहे. त्यांना 2च दिवसाची मुदत समुपदेश केंद्राकडनं देण्यात आलेली आहे. घरी जाऊन ह्या विषयावरती दोघंजणं बोलू लागतात काय करायचं काय नाही म्हणून. आता इथे कला सांगते आपण दोघांनी वेगळं झालं तर कसं होईल, मी नाही राहू शकत तुला जवळ घेऊन झोपल्याशिवाय. आणि तोही म्हणतो मीही तुझ्या हातची ब्लॅक कॉफी पिल्याशिवाय माझी सकाळच होत नाही, मीही नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. दोघंजणं एकमताने ते डिवोर्स पेपर घेतात आणि टराटरा फाडून टाकतात.
ते पेपर फाडून दोघंजणं आता एकमेकांच्या प्रेमात पडणार का? हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.